रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय आंबाड्याच्या भाजीपासून ज्वारीची भाकरी आपल्याला बनवायची आहे. तर इथे बघा आंबाड्याची भाजी किती आलेली आहे आपल्याकडं, भरपूर अशी इथे झाडं आलेली आहे. आता याच्यावालं महत्त्व नवरात्रामध्ये, पण आत्ता ती आत्तापासूनच येते, दिवाळीपर्यंत असते. तर किती हिरवीगार आणि छान अशी मस्त इथे आंबाड्याची भाजी आहे. आपल्याला फक्त पानं पानं असे आपल्याला खुडून घ्यायची आहे. तर इथं असे पानं फक्त आपण घेणार आहोत. अशा भाजी खुडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेऊया. भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून गरम झालं की आपल्याला लगेचच आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. आपण भाजी घालून घेऊया. भाजीला छान उकळी आलेली आहे. भाजी उलटी पालटी करून घेऊया. भाजी छान शिजलेली आहे. गॅस बंद करूया. मी एक ग्लास पाणी घालून घेतले. थंड करून घेऊया भाजी. इथे भाजी थंड झालेली आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. तर मिरचीमध्ये 2 हिरवी मिरची, लसूणची कांडी घेतली, थोडीशी जिरे घेतलेले आणि थोडेसं मीठ घेतलेले आहे चवीनुसार. मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला घालून छान बारीक दळून घेऊया. इथे आपण भाजी छान अशी बारीक दळून घेतलेली आहे. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. थोडंसं तेल घालून घेऊया, थोडेसे जिरे घालून घेऊया, थोडासा हिंग घालून घेऊया. दळलेली भाजीची गिरवी आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायची आहे. थोडंसं भांडं धुवून पाणी घालून घ्यायचं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला या भाजीमध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर भाकरी जास्त बनवायची असतील तर तुम्ही जास्त पिठाचा वापर आणि जास्त पाण्याचा वापर करायचा. मिक्स तयार झालेले आहे. गॅस बंद करूया. 2 मिनटं झाकण ठेवून देऊया. इथे आपल्याला पीठ थंड झालेलं आहे. परातीमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. इथे थोडंसं पातेल्यात पाणी घेऊन आपल्याला पीठ, भाकरीचं पीठ जसं आपण भाकरीला पीठ मळतो अशा पद्धतीने थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन, जर लईच कोरडं असेल तर पाण्याचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळायला मला पाण्याची पण गरज पडली नाही. इथे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, पिठाची सुद्धा गरज पडली नाही. छान असं पीठ मऊसूत असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकच भाकर बनवायची असेल तर मी जेवढं माप घेतलं ना तेवढंच मापाचं पाणी घ्यायचं, जास्त पाणी घालायचं नाही. भाजीला मी जास्त पाणी घातलेलं नाही. छान असा आपल्याला उंडा तयार झालेला आहे. इथे मी पोळपाट घेतलेलं आहे. पोळपाटावरती आपण भाकर ठेवून घेऊया. तुम्हाला जर वाटलं परातीमध्ये सुद्धा थापता येते, तसं काही नाही, पण मी इथे लाटणं पोळपाट घेतलं आहे. भाकर छान अशी हळूहळू लाटून घ्यायची आपल्याला. छान अशी भाकर लाटून झालेली आहे बघा, किती मस्त अशी आपल्याला भाकर तयार आहे. तवा पण गरम झालेला आहे. आपण लगेचच तव्यावरती घालून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे, भाकर घालून घेऊया.
तर ह्या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचे भाकरीला, पण थोडीशी आपण भाकर गरम होऊन देऊया. भाकर छान अशी गरम झालेली आहे. ज्यावेळेस अशी उलते ना त्यावेळेस समजायचं भाकर छान गरम झालेली आहे. आपण भाकरीला लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे छान असं. आणि आता आपण भाकरीवरचं थोडंसं पाणी सुकून द्यायचं आहे. त्यावेळेस आपल्याला भाकर छान कडक अशी मस्त होते. तर आता भाकर छान अशी कोरडी झालेली आपण काढून घेऊया. तर अशी भाकर भाजली पाहिजे छान. आता एक बाजू भाकरीची छान अशी झालेली आहे, दुसरी बाजू तर आपण काढून बघूया भाकर. तर बघा भाकर किती छान अशी मस्त भाजलेली आहे. आता ही भाकर तुम्ही तव्यावर भाजली तरी चालेल आणि खाली गॅसवरती भाजली तरीही चालेल. मी गॅसवरती भाजून घेते. आता ही झाली आपली आंबाडीची भाकरी तयार. तर भाकरी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर ही भाकर तुम्ही भाजीसोबत किंवा चटणीसोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते. इथे मी पनीरची भाजी बनवलेली आहे. भाजी पण एकदम छान अशी झालेली आहे. त्याच्यासोबत आंबाडीची भाकरी मी खाणार आहे आणि तुम्ही तशी जरी खाल्ली तशी सुद्धा खायला खूप छान लागते. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी.